नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, बांधकाम कामगारांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आहे, महत्त्वाची अशी माहिती आहे. कारण शासनाने एक नवीन शासन निर्णय निर्गमित करून बांधकाम कामगारांना जी नवीन नोंदणी करावी लागते किंवा Nutnikaran करावं लागतं किंवा एखाद्या योजनेसाठी बांधकाम कामगारांनी अर्ज केल्यानंतर कोणत्याही योजनेचा कामगारांना लाभ देण्यासाठी आता स्थानिक सनियंत्रण समिती आणि विभागीय सनियंत्रण समिती शासनाने गठीत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यासाठी शासनाने महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. आता कामगारांना हे माहीत असणं गरजेचं आहे की आपण ज्या भागामध्ये अर्ज करत आहात, ज्या भागामध्ये आपण राहतात त्या भागातील स्थानिक सनियंत्रण समितीमध्ये नेमकं कोण कोण आहे, त्यांची कार्यपद्धती नेमकी काय आहे, म्हणजेच त्यांचं काम नेमकं काय आहे, ही समिती नेमकी कशा पद्धतीने काम करणार आहे. आता ही सर्व माहिती कामगारांना असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळेच या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पण आपल्यासाठी ही उपयुक्त आणि महत्त्वाची अशी माहिती आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी उद्योग, ऊर्जा व कामगार खनिकर्म विभागाने घेतलेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाअंतर्गत बांधकाम कामगार स्थानिक सनियंत्रण समिती व विभागीय सनियंत्रण समिती गठीत करण्याबाबत. तर आता शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, काही माहिती आपण थोडक्यात देखील आपण पाहणार आहोत, पण जी महत्त्वाची माहिती आहे आपण ती सविस्तर पाहणार आहोत. तर प्रस्तावनेमधली थोडक्यात माहिती आपण या ठिकाणी पाहू शकता. बांधकाम कामगारांनी नोंदणी, Nutnikaran व लाभ मिळण्याकरिता अर्ज सादर केल्यावर तालुका बांधकाम कामगार सुविधा केंद्रामार्फत मूळ कागदपत्रांची तपासणी होऊन बायोमेट्रिक व फोटो घेतल्यानंतर नोंदणी अधिकाऱ्यांमार्फत अर्ज मंजूर करण्यात येतात. मंडळ कामकाजात सुसूत्रता व पारदर्शकता यावी तसेच नोंदणी, Nutnikaran व लाभ वाटप प्रक्रिया लोकाभिमुख व्हावी याकरिता मंडळांतर्गत स्थानिक व विभागीय सनियंत्रण समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर आता शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पहा. बांधकाम कामगारांच्या एकात्मिक कल्याण मंडळ व्यवस्थापन प्रणालीवर म्हणजेच IWBMS प्राप्त होणाऱ्या नोंदणी, Nutnikaran किंवा लाभाच्या म्हणजेच DBT in मनी, म्हणजे DBT अंतर्गत जे काही योजनेचा लाभ तुमच्या खात्यामध्ये जमा केला जातो, या अर्जावर निर्णय घेण्याकरिता स्थानिक संनियंत्रण समिती व विभागीय संनियंत्रण समिती गठीत करण्यास सदर शासन निर्णयाने मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही जेव्हा कोणत्याही बांधकाम कामगार योजनेसाठी अर्ज करता, त्या तुमच्या अर्जावरती निर्णय घेण्यासाठी ही स्थानिक संनियंत्रण समिती आणि विभागीय संनियंत्रण समिती स्थापन करण्यात आलेली आहे, गठीत करण्यात आलेली आहे. आता पहिली जी समिती असणार आहे ती म्हणजे स्थानिक संनियंत्रण समिती. म्हणजे आता या ठिकाणी दिलेलं आहे पहा, बांधकाम कामगार स्थानिक संनियंत्रण समितीची रचना. म्हणजेच आता या स्थानिक संनियंत्रण समितीमध्ये कोण कोण असणार आहे पहा, तर मान्य स्थानिक आमदार, तर तुमच्या मतदारसंघातील, तुमच्या विधानसभा मतदारसंघाचे जे कोणी आमदार असतील ते या समितीचे अध्यक्ष असणार आहेत. त्यानंतर सह अध्यक्ष नेमकं कोण असणार आहे, तर माननीय मंत्री कामगार, तर कामगार मंत्र्यांनी शिफारस केलेली व्यक्ती ही या समितीची सह अध्यक्ष असणार आहे. त्यानंतर 3 सदस्य या समितीमध्ये असणार आहेत. त्यामध्ये पहिला सदस्य जो आहे तो पुरुष बांधकाम कामगार प्रतिनिधी. आता यांची निवड नेमकी कशी केली जाणार आहे ते देखील आपण खाली पाहणार आहोत. त्यामध्ये अधिकतम 2 म्हणजे अशासकीय प्रतिनिधी, म्हणजे जे कोणी बांधकाम कामगार आहेत त्या कामगारांची या समितीमध्ये देखील निवड केली जाणार आहे. ते जास्तीत जास्त 2 कामगारांची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. त्यानंतर महिला बांधकाम कामगार प्रतिनिधी, जसं की पुरुष बांधकाम कामगार आहेत त्याच पद्धतीने महिला बांधकाम कामगार प्रतिनिधी म्हणून एखाद्या महिला बांधकाम कामगाराला देखील या समितीचं सदस्य बनवलं जाणार आहे. जास्तीत जास्त 2 महिलांना समिती सदस्य बनवलं जाणार आहे. आता तिसरे जे सदस्य म्हणून निवडली जाणार आहे ते म्हणजे बांधकाम क्षेत्रातील मालक प्रतिनिधी. तर बांधकाम कामगार क्षेत्रातील जे काही मालक आहेत त्यांची देखील या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून सदस्य म्हणून निवड केली जाणार आहे. जास्तीत जास्त 2 प्रतिनिधींची या समितीमध्ये सदस्य म्हणून निवड केली जाणार आहे. त्यानंतर या समितीचे सदस्य सचिव कोण असणार आहेत, तर संबंधित सहाय्यक कामगार आयुक्त किंवा सरकारी कामगार अधिकारी म्हणजेच नोंदणी अधिकारी हे जे आहेत हे सदस्य सचिव या समितीचे असणार आहेत. आता यापुढे समितीचे सदस्य सचिव म्हणजे सहाय्यक कामगार आयुक्त किंवा सरकारी कामगार अधिकारी यांना नोंदणी अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. आता स्थानिक संनियंत्रण समितीमध्ये नेमकं कोण कोण असणार आहे हे आपण पाहिलेलं आहे. आता या समितीची कार्यकक्षा नेमकी काय असणार आहे हे पहा. तर नंबर 1 दिलेला आहे, सदर समितीचे कार्यक्षेत्र विधानसभा क्षेत्र राहील. समिती सदस्य सचिव महिन्याभरात प्राप्त अर्जाची प्राथमिक छाननी करून समितीसमोर सादर करतील. समितीच्या मान्यतेने सदर यादी मंजूर करण्यात येईल. काही लाभार्थ्यांच्या पात्रतेबाबत शंका असल्यास अथवा निकषानुसार कागदपत्रे नसल्यास सदर अर्ज कारण मीमांसेसह संगणक प्रणालीमधून सदस्य सचिवांमार्फत समितीच्या मान्यतेने नामंजूर करण्यात येतील व तसेच SMS द्वारे संबंधितास कळवण्यात येईल. या निर्णयाविरुद्ध 30 दिवसाच्या आत बांधकाम कामगारास विभागीय संनियंत्रण समितीकडे अर्ज करता येईल. तशी सुविधा संगणक प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात येईल. आता त्यानंतर नंबर 2 दिलेला आहे, वरील कार्यवाही अंती समितीमार्फत अर्जाच्या यादीस मंजुरी दिल्यानंतर बैठकीचे इतिवृत्त व यादीसह सचिवांमार्फत संकेतस्थळावरून मंडळास सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल व मंडळामार्फत लाभार्थ्यांच्या खात्यात DBT पद्धतीने अर्थसहाय्य जमा करण्यात येईल. त्यानंतर मित्र हो, नंबर 3 दिलेला आहे, एखाद्या समितीतील अध्यक्ष किंवा सदस्य यांना कमी करणे किंवा त्याऐवजी अन्य व्यक्तीस अध्यक्ष किंवा सदस्य म्हणून नेमावयाचे असल्यास सक्षम प्राधिकाऱ्यांची शिफारस घेऊन मंडळास प्रस्ताव सादर करावा. नंबर 4 दिलेला आहे, सदर समिती केवळ एकात्मिक कल्याण मंडळ व्यवस्थापन प्रणालीवर म्हणजेच IWBMS प्राप्त होणाऱ्या नोंदणी, Nutnikaran व लाभाच्या प्राप्त होणाऱ्या अर्जावर निर्णय घेईल. नंबर 5 आहे, समितीच्या कार्यक्षेत्रातील मंजूर झालेल्या नोंदणी किंवा Nutnikaran किंवा लाभ वाटपच्या अर्जाची आवश्यकतेनुसार पुनरावलोकन करावयाचे अधिकार समितीस राहतील. आता मित्र हो, स्थानिक संनियंत्रण समितीमध्ये पुरुष बांधकाम कामगार व महिला बांधकाम कामगार सदस्य म्हणून देखील घेतले जाणार आहेत. तर त्यांची निवड नेमकी कशी केली जाणार आहे किंवा इतर सदस्यांची देखील निवड कशा पद्धतीने केली जाणार आहे या संदर्भात या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर या संदर्भातील पहिलाच पॉइंट आहे पहा, उपरोक्त समितीतील सर्व अशासकीय समिती सदस्यांच्या नियुक्त्या संबंधित जिल्ह्याचे माननीय स्थानिक आमदार यांच्या शिफारसीनुसार करण्यात येतील. म्हणजे जे काही पुरुष बांधकाम कामगार आणि महिला बांधकाम कामगार म्हणून सदस्य निवडले जाणार आहेत त्यांची निवड जी आहे ती स्थानिक आमदारांच्या शिफारसीनुसारच केली जाणार आहे. त्यानंतर मित्र हो म्हटलेलं आहे, सर्व अशासकीय सदस्यांची नियुक्ती म्हणजेच महिला व पुरुष बांधकाम कामगार प्रतिनिधी, बांधकाम क्षेत्रातील मालक प्रतिनिधी, संबंधितांच्या त्या त्या क्षेत्रातील कामकाजाचा अनुभवानुसार करण्यात येईल. तर या सदस्यांची जी काही निवड करण्यात येणार आहे ती स्थानिक आमदारांच्या शिफारसीनुसार तर करण्यात येणारच आहे, पण त्यांचा जो काही कामाचा अनुभव आहे त्या कामाच्या अनुभवानुसारच या ठिकाणी त्या सदस्यांची निवड केली जाणार आहे. त्यानंतर मित्र हो, 2 नंबरचा पॉइंट आहे, माननीय स्थानिक आमदार अध्यक्ष हे अशासकीय सदस्य यांच्या नावाची शिफारस प्रभारी जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्र यांच्याकडे म्हणजेच कामगार आयुक्त किंवा सहाय्यक कामगार आयुक्त किंवा सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडे करतील. जिल्हा कार्यालय प्रमुख यांच्या अधिपत्याखालील सर्व समित्यांकरिता प्राप्त शिफारशी मंडळाच्या मान्यतेकरिता सादर करताना त्यामध्ये अंतर्भूत तालुके नमूद करून मंडळास सादर करतील. मंडळाच्या मान्यतेअंती समिती कार्यान्वित होईल. आता त्यानंतर मित्र हो, महत्त्वाची माहिती आहे ती म्हणजे कार्यपद्धती. म्हणजे जी काही समिती स्थापन करण्यात आलेली आहे त्या समितीची कार्यपद्धती नेमकी कशी असणार आहे, म्हणजे ही समिती नेमकी काय काम करणार आहे. तर पहा, नंबर 1 दिलेला आहे, बांधकाम कामगाराने किंवा वारसदाराने नोंदणी, नूतनीकरण व लाभासाठी अर्ज सादर केल्यानंतर तालुका बांधकाम कामगार सुविधा केंद्रातील कर्मचाऱ्यांकडून सदर बांधकाम कामगारांच्या कागदपत्रांची तपासणी होईल. सदर कागदपत्रे तपासणी अंती कर्मचाऱ्यांच्या शेऱ्यासह संगणक प्रणालीमार्फत नोंदणी, नूतनीकरण असेल किंवा लाभाचे अर्ज असतील संबंधित नोंदणी अधिकाऱ्याकडे पाठवले जातील. त्यानंतर नंबर 2 आहे, पूर्ण महिन्याभरात तालुका बांधकाम कामगार सुविधा केंद्रातील कर्मचाऱ्यांच्या डेस्कवरून नोंदणी अधिकाऱ्यांच्या डेस्कवर पाठवण्यात आलेल्या अर्जांची यादी तयार होईल. आता त्यानंतर नंबर 3 आहे, सदर अर्जाच्या प्राथमिक छाननी अंती संगणक प्रणालीद्वारे तयार होणारी यादी स्थानिक संनियंत्रण समितीसमोर सादर करण्यात येईल. हे नंबर 4 आहे, सदर समिती जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ निहाय स्थापन करण्यात येईल. विधानसभा मतदारसंघामध्ये एक पेक्षा अधिक तालुके अंतर्भूत होत असल्यास सर्व तालुक्यांकरिता एक विधानसभा मतदारसंघ निहाय स्थानिक संनियंत्रण समिती गठीत करण्यात येईल व संबंधित तालुक्यातील नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज बैठकीच्या दिवशी सदस्य सचिवांमार्फत सदर समितीसमोर सादर करण्यात येतील. नंबर 5 आहे, एखाद्या तालुक्यामध्ये 2 विधानसभा मतदारसंघाचा अंतर्भाव होत असल्यास संबंधित तालुक्याचे क्षेत्र ज्या विधानसभा मतदारसंघात अधिक असेल त्या विधानसभा निहाय गठीत समितीमध्ये त्या तालुक्याचा समावेश होईल. आता त्यानंतर मित्र हो, या समितीचे बैठका नेमक्या कशा असणार आहेत, म्हणजे या समितीचे जी काही मीटिंग कशा असणार आहेत तुमच्या अर्जाची तपासणी करण्यासाठी किंवा तुमच्या अर्जांना मंजुरी देण्यासाठी या समितीची बैठका नेमकी कशी असणार आहे, कधी असणार आहे, या संदर्भात माहिती या ठिकाणी दिलेली आहे. ती म्हणजे समितीची दर महिन्यात किमान एक वेळ बैठक आयोजित करण्याची जबाबदारी सदस्य सचिवांची असेल. सदस्य सचिवांनी अध्यक्षांची तारीख घेऊन म्हणजे स्थानिक आमदारांची तारीख घेऊन बैठकीची सूचना 3 दिवसाच्या आत समिती अध्यक्ष व इतर सदस्यांना पाठवावी. बैठकीच्या गणनपूर्तीसाठी किमान 3 प्रतिनिधींची उपस्थिती आवश्यक राहील. तर जे काही समितीमधील सदस्य असतील, अध्यक्ष असतील, सचिव असतील, त्यापैकी किमान 3 प्रतिनिधी उपस्थित असणं आवश्यक आहे. त्यानंतर नंबर 2 दिलेला आहे, दर महिना अखेर प्राप्त अर्ज समितीसमोर सादर करण्याकरिता पुढील महिन्याच्या 1 ते 15 तारखेपर्यंत बैठक आयोजित करण्याची जबाबदारी सदस्य सचिवांची राहील. संनियंत्रण समितीची बैठक सलग 2 महिने आयोजित न करण्यात आल्यास त्या कालावधीतील अर्ज निकषानुसार तपासून त्यावर कार्यवाही करण्याची जबाबदारी संबंधित सदस्य सचिवांची राहील. तर जर समजा बैठक नाही झाली तर जे काही अर्ज आलेले आहेत त्या अर्जांची कार्यवाही पूर्ण करण्याची जबाबदारी जी आहे ती मात्र सदस्य सचिवांची असणार आहे. या कालावधीत निकषात बसणारी प्रकरणे मंजूर करण्यात यावीत व नामंजूर प्रकरणे पुढील बैठकीत समिती समक्ष सादर करणे अनिवार्य राहील. जर समितीची बैठक झाली नाही, समितीची मीटिंग जर झाली नाही, तर जे काही खरे पात्र अर्जदार आहेत, जे छाननीनंतर त्यांचं जर पूर्ण कागदपत्र व्यवस्थित असतील तर अशा लाभार्थ्यांना सदस्य सचिवांमार्फत मंजुरी दिली जाईल आणि जे काही अर्ज बाद होतील त्या अर्जांसंदर्भातील माहिती जी आहे ती समितीसमोर ठेवली जाईल आणि त्यानंतर पुढील निर्णय जो आहे तो समितीमार्फत घेतला जाईल. आता त्यानंतर विभागीय संनियंत्रण समिती नेमकी कशी असणार आहे, यामध्ये नेमकं कोण कोण असणार आहे हे या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये माननीय मंत्री, कामगार विभागाचे जे काही मंत्री आहेत यांनी शिफारस केलेली व्यक्ती या समितीचे अध्यक्ष असणार आहे. त्यानंतर एक पुरुष बांधकाम कामगार प्रतिनिधी देखील या समितीचा सदस्य असणार आहे. त्यानंतर महिला बांधकाम कामगार प्रतिनिधी एक हे देखील या समितीचे सदस्य असणार आहे आणि मालक प्रतिनिधी म्हणजे बांधकाम कामगार मालक प्रतिनिधी म्हणून देखील एक सदस्य या समितीचा सदस्य असणार आहे. आणि संबंधित विभागीय प्रमुख म्हणजेच अप्पर कामगार आयुक्त, कामगार उपायुक्त हे या समितीचे सदस्य सचिव असणार आहेत. तर विभागीय संनियंत्रण समितीमध्ये या 5 व्यक्तींचा समावेश असणार आहे. तर आता या विभागीय संनियंत्रण समितीची कार्यकक्षा नेमकी काय असणार आहे या संदर्भात देखील या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. पण स्थानिक संनियंत्रण समितीची कार्यकक्षा नेमकी काय आहे, त्यांची नियुक्त्या नेमक्या कशा पद्धतीने केल्या जाणार आहेत आणि स्थानिक संनियंत्रण समितीचं कार्य नेमकं काय असणार आहे, म्हणजे त्यांच्यामार्फत काय नेमकं काम केलं जाणार आहे हे आपल्याला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आपण स्थानिक संनियंत्रण समितीची सविस्तर माहिती या ठिकाणी पाहिलेली आहे. तर तुम्हाला जर विभागीय संनियंत्रण समितीची कार्यकक्षा संदर्भात सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर हा शासन निर्णय मी आपल्याला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती दिलेला आहे. टेलिग्राम ग्रुपवरून हा शासन निर्णय आपण डाउनलोड करून सविस्तर माहिती आणखी जाणून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मित्र हो, आता ही स्थानिक संनियंत्रण समिती व विभागीय संनियंत्रण समिती स्थापन केल्यामुळे खरंच कामकाजामध्ये सुसूत्रता येईल का आणि खऱ्या बांधकाम कामगारांना खरंच योजनेचा लाभ मिळेल का, का बोगस बांधकाम कामगारांच्या ज्या काही संख्या वाढलेल्या आहे किंवा यामध्ये दलालांची जी काही मक्तेदारी सुरू आहे ही खरंच कमी होईल का, तर या सर्वांवरती या समितीमुळे अंकुश बसेल का आणि खऱ्या लाभार्थ्यांना योजनांचा लाभ मिळेल का? आपल्याला नेमकं काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये आपले मत कळवायला नक्की विसरू नका. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.